पूजाला आणलंय शॉपिंगला.
हो, मला नाही आणले, आताच घेऊन आलाय, तवर घेऊन आलाय.
मग मग तुला शॉपिंगला आणलंय, तुला जे पाहिजे ते घे.
खरं का?
पिवडीला पण जे पाहिजे ते घे. पुन्हा म्हणू नको शॉपिंगला नेत नाही, आणत नाही का. पूजा होय, हा ड्रेस घ्यायचा तुला? हा ड्रेस घ्यायचा का?
नग बाई, नग.
तिथे उभा राहा, तुझा एक फोटो काढतो मस्त पैकी.
हा, फोटो काढा. असलं घ्यायला नग, नाव ठेवते माणसं मला.
<laughs> का पिवड्या पिवड्या तुला काय घ्यायचं? मला आहे ना, मला बाबा ही पॅन्ट घ्यायची आहे. ही पॅन्ट घ्यायची आहे.
दुसरी बघायची का तीच घ्यायची पुतळ्याचीच त्याच्या?
पुतळ्याची नाही, असं असं बघू की आपण, नाही का टेन्शन. बघ होय पूजा, असला शर्ट घेऊ का मी? हा तो को इथं पॅन्ट येत असल्या ढागळ्या,
हम्म, घ्या.
असल्या ढागळ्या पॅन्ट घातल्या का होतं माहिती का? कधी पण ढागळ्या पॅन्टी घालायच्या असतात. बरं तुला काय घ्यायचं पहिल्यांदा सांग. चल बरं, नको ये तुझं, तुला ड्रेस बघू दोन तीन.
नग तुम्हालाच घेऊ.
पूजा पूजा इकडे
व्हिडिओ
नाही, शपथ तू तुला सांग. हा पूजा, तुला असलं घ्यायचं का?
हो, काय घ्यायचं?
हे असलं हे
जाळ उद्या तिकडं तिकडं चाललं त्या कपड्यांचं तसल्या.
कोणाचा जा हो द्या तुला, परत मला हे करू नको बरं का.
काय तसलं असते तो कापड गोड तर दिसले पाहिजे.
हे असली जरा स्टायलिश राहत जा ना, जरा मॉडर्न राहत जा ना जरा.
बरं काय हे तर तुम्ही घ्या, तिकडं आईची बोलणी खायला लावचा मला.
हा मग
तुमचे व्हिडिओ खूप छान असतात, बघत असते नेहमी रील तुमचे.
तुला एकदा अच्छा अच्छा okay okay thank thank you thank you.
तर पहिल्यांदा बघितलं त्याच्यामुळे नाव ओळखलं.
अच्छा अच्छा ओके ओके thank you. चला thank you.
हा, इकडे आहे ते ड्रेस चांगले.
कुठे कुठे येतं? हा ये.
हे असलं ना ग मला जीन्स आणि टी शर्ट तसलं.
जीन्स आणि टी शर्ट नको का? कोणतं घ्यायचं ह्याच्यामधला?
अयो, हे पण लय ही आहे डेंजर. नको.
काय काय चांगलं आहेत की, हे बघ, नाईस लुकिंग आहे. चपल्या बिपल्या काय घ्यायच्यात का?
आताच घेऊन आले, अगं पायात घालून आले.
हा आता हे पुण्याहून आणल्या. मला घ्यायची एक चप्पल नवीन विकत.
हम्म, घ्या की.
पिऊ तुला काय घ्यायचं? तिला सोड खाली, पिवळ्या सोड खाली.
कुठे गेलो ड्रेस बघितला होता मी.
अहो इथं छोट्या पोरांचं पण आहे पुढे. हो पूजा इकडे की. पूजा पूजा
हो का, इथं आहे.
कुठे? ओके बघ, दोनशे नव्याण्णवलाच आहे फक्त ही कुर्ती. हम्म तीनशे रुपये. सगळं यूज केलेलं असतं हे.
नगर राहू दे.
मग
काय मला बघायला.
काय मला काय वाटतं माहिती का, तू जीन्स टॉप घे.
खरं काय?
तुझ्याकडे होते ना जीन्स टॉप? आपण नैनितालला घेतलेला, नैनितालला घेतली होती.
जीन्स हाय की, हाय की, हाय की घरी.
कुठे या? मग ती का घालत नाही?
आता ह्याला घातले होते की शूटिंगला घातलेले ते.
कशाला? ऐक की, असली पॅन्ट घे घ्यायची का तुला?
हा हो.
एक ट्राय कर की, एक ट्राय तर कर की, ट्राय कर की पूजा.
नको बाबा. अहो कसली ती मोठी आहे.
अग तू ट्राय कर की. ट्राय करायला पैसे नाहीत पडत, ट्राय करायला पैसे नाहीत पडत.
घरी आहे घरी.
करते का ट्राय? हा करते का?
नग बाई, ते चित्र दिसतंय.
काय गाड्या तुला चांगलं ठेवायचं बघतो, काहीतरी कर जरा शूटिंग बिटिंग काहीतरी मॉडेल बघ. अशा जीन्स घ्यायच्या, असे टॉप घ्यायचे.
दग काय घालून दाखवायचं
हे बघ, ही बघ, ही पोरगी कशी दिसते बरं, एकदम खतरनाक. जरा असं काहीतरी तुझा हेअर कट बिअर कट करतो, तुला अशी मॉडर्न बनवतो की.
<laughs> मी कधी घालायचे असले कपडे?
काय गाड्या येडाचं वेगळे बाजार आहे गाड्या. तुला काय चांगलं बनवावं का नाही? नाही तर ह्यात
अहो, असल्या कपड्यांवर कशाला आणले?
तुला नको का असला?
असली कवा घालायची मी?
तेवढे तुला घ्यायचं का बाबू? चल पोरीचं पोरीला घेऊ एखादा ड्रेस. ये इकडं, हो हो हो, इकडं चल.
मी घ्यायला दोन कपडे मी तशीच घेऊन आले.
काय मग मी तुला तेच म्हणत होतो. हे बघ पूजा, पिवडीला,
कोणाला? अहो, आताच घेऊन आला की तिला कपडे तुम्ही.
कृष्णाला थांब, जाऊ दे, तुम्हाला ना कशाला नादच नाही.
बरं, कृष्णाला घ्या.
घे कृष्णाला बघ तिकडला ड्रेस, माझ चप्पल बघून दे जवळ का. ठीक आहे, कुठले घेऊ?
तुम्हाला जे आवडेल.
असल्या चांगल्या आहेत चपल्या. कितीला येत आहे?
टिकतात का?
चारशे रुपये. मला बेचाळीस नंबर लागतोय बघ. हे किती आहे? एक्केचाळीस. ही हे सेमच आहे, पण ही असं ही जरा ठीक वाटतंय. आणि असला एक बूट घ्यायचा आहे. ही नाही,
आता व्हाईट ब्लॉक ते काय व्हाईट बोल
ही नाही, ही असला ह्यो पण नको.
वापरताय.
हे बघ असला असला
मी पण आणला होता की असला. हा शंभूचा होता.
कधी आणला होता मी?
शंभू बाहेर आणलेला.
तो तिकडे पण येतो बूट
तुम्हाला जे आवडेल ते घ्या.
ह्यातला. ह्यो व्हाईट चांगला आहे का पूजा?
हम्म, घ्या.
कसं वाटतंय? बेचाळीस नंबरच बसतो मला. एकदा घालून बघतो मी. दर हे मोबाईल मी घालून बघतो.
बघा.
सात काहीतरी.
हा, ओके ओके.
बसला की
हा,
पिऊनी घेतला माझा मोबाईल.
मस्त वाटतंय दादा फोटो.
हा.
हा ना, चांगलं वाटतंय.
वाटतंय चांगला. पिवडी पण शूटिंग करायला लागली पप्पाची.
येऊ काय?
घ्या.
जरा जरा नऊशे रुपयाचे. ओके, नऊशे.
किती?
मस्त वाटतंय की बघ.
हा.
हा ना, घेऊ का? आणि एकदम ओके मध्ये बसतोय आहे ना.
घ्या मग.
ट्रॅकिंग ट्रेकिंगला जाताना.
हा, तुम्ही जाता बघा डोंगरावर चालायलाच.
तू मी नाही, आपण आपण जातो. मी एकटा जात नाही, तू पण येते माझ्या.
नाही तर मी किती दिवस झालं आले नाही.
जायचं ना आता, गाडी नाही ना आपल्याकडे, तर गाडी नाही त्यामुळं गाडी घेतल्या जाऊ की. बूट घे.
कसलं आहे. ये पिऊ, चल. धरा की मोबाईल.
हा, हंड्रेड बिंड्रेड घ्यायचं.
काय घे.
कृष्णाला घ्यायचं का? होय हो, कृष्णाला बघ बघ घेत. हा हो, कृष्णासाठी.
बसेल ना मापाला.
म्हणजे तीन चार वर्षाचं आहे. हे पिवडीसाठी कसलं भारी आहे. पण घालतच नाही ते.
पांढरे. अहो, पांढरे कपडे.
तो तो ते मोबाईल कुठं घाल,
कसलं सॉफ्ट मऊ आहे. होय.
मोबाईल कुठं घालते बघ.
हो, कसलं भारी.
काय? हा,
पण पांढऱ्याला डाग खपत नाही तो.
अगे तसलं कापसाचं असल्याने वाटतंय. अं, नाही नाही, बूट घे ना, बूट घ्यायचा आहे. बूट घे ना. मी खास चप्पल घ्यायला आलो होतो, बूट घेतलाय. काय गाड्या, अवघड आहे गाड्या तुझं.
तुम्ही मला घालायचे जी घालाय घ्यायचंय ती घ्या.
हा, पण भारी बूट आहे, मला आवडलंय. हे बघ,
हा, मग आवडल्या म्हणल्यावर घ्यायचं.
मस्त बूट आहे.
तेव्हा ते.
तो पिवळी पण शूट करते. आपाचा फोन येतोय, थांब ग.
हम्म, बघते.
बरं चल, चप्पल घेऊन आउट हो आपला इथून.
चप्पलच घ्यायची, कपडे घ्यायचे.